नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. Yavatmal जिल्ह्यातील सर्वात भ्रष्ट पोलीस यंत्रणा म्हणून वसंतनगर पोफाळी कारखाना पोलीस स्टेशनची नोंद व्हावी, तसेच पारितोषिक देऊन गौरव करण्यात यावा, नागरिकांची आशा. पोलीस अधीक्षक यवतमाळ कधी कॅबिनच्या बाहेर निघतात की नाही, जिल्ह्याचा दौरा कधी करतात की नाही. यवतमाळ जिल्हा एन कोणत्या ना कोणत्या कारणाने सदैव प्रसिद्धी पावत आला आहे. यवतमाळ येथे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण असून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांचे मुख्य कार्यालय आहे, तसेच पोलीस मुख्यालय व सर्व यंत्रणा असून यवतमाळ येथे ज्याप्रमाणे गुन्हेगारी वाढून गँगवारमुळे यवतमाळ जिल्ह्याचे नाव अख्खे देशात प्रसिद्ध झाले आहे. चांगले नव्हे तर वाईट बाबतीत यवतमाळ जिल्ह्याचे नाव नंबर वन वर आलेले असून मुख्य वरिष्ठ अधिकारी यांच्या खुर्चीखाली अवैध धंदे, गुंडागर्दी, गँगवार सतत सुरू राहून कित्येक लोकांचे मुर्दे पडले. यवतमाळचे नाव तर अनेक चित्रपटांमध्येही यवतमाळ जाना पडेगा म्हणून टिंगल उडविली जात असताना दाखविले गेले. यवतमाळ येथे पोलिसांना पोलीस पनिशमेंट ट्रान्सफरसाठी म्हणजेच ज्या पोलीस अधिकाऱ्यांना शिक्षा म्हणून येथे पाठविले जाते असे दाखवून जिल्ह्याची बदनामी झाली. तसेच जिथे जिल्ह्याचे ठिकाण सुरक्षित नाही तर तालुका आणि ग्रामीण गावांचे काय हाल असतील. यवतमाळ जिल्ह्यात धांदली सुरू असून पोलीस प्रशासनाचे नियंत्रण नाही. उमरखेड उपविभागातील वसंतनगर पोफाळी कारखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी जिल्ह्यात सर्वात जास्त भ्रष्ट असल्याचे दिसून येते. वसंतनगर, पोफाळी कारखाना, मुळावा, गोळ या गावांसह ग्रामीण छोट्या मोठ्या गावांमध्ये अवैध varli matka, जुगार अड्डे राजेरोसपणे थाटात सुरू असून वसंतनगर पोफाळी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी लाखो रुपये महिन्याकाठी कमावून परिसरातील नागरिकांची लूट करण्यात अवैध धंदेवाले यांना एका प्रकारे मदतच करतात. इतक्यावरच वसंतनगर पोफाळी पोलीस स्टेशन येथेही थांबले नाही तर चक्क पोलीस स्टेशनच्या समोर स्टेशन डायरीवरून बघितले तर स्टेशन डायरीवरील कर्मचारी व हॉटेलमधील टेबलवर मटका घेणारा मटका चालक एकमेकांना नमस्कार करतानाचा सीन देखावा बघावयास मिळू शकते. मोहक दृश्य. पोलीस अधीक्षक साहेबांनी गुप्तपणे असा दौरा करून अशा या आगळ्या वेगळ्या देखाव्याचा आनंद घेतला पाहिजे, पण साहेब यांना कॅबिन सुटेना.
यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब एसी कॅबिनच्या बाहेर निघतात की नाही हे त्यांनाच माहीत. तर एल सी बीचे तर गुणगान करावे तितके कमी आहे. एल सी बी फक्त एक पोलीस स्टेशनपेक्षा जरा आगळा वेगळा विभाग झाला असून तो पैसा जमा करणारा विभाग म्हणून त्याची नोंद केली जात आहे. वरिष्ठ अधिकारी यांची डबल कमाई म्हणायलाही हरकत नाही. वसंतनगर फोफाळी येथे पोलीस स्टेशनच्या समोरच मटका काउंटर सुरू असून वसंतनगर फोफाळी कारखाना पोलिसांची घातलेली आबरू यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षकही वाचू शकले नाही. तर यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी जलदरित्या कारवाई करत वसंतनगर फोफाळी कारखाना पोलीस स्टेशनच्या समोरच हाकेच्या अंतरावर असलेला अवैध वरली मटक्याचा अड्डा, परिसरात सुरू असलेले जुगार अड्डे, मुळावा परिसरात सुरू असलेले अवैध varli matka व जुगार अड्डे, तसेच गवळ परिसरात तसेच गवळ गावामध्ये सुरू असलेले अवैध varli matka काउंटर व जुगार अड्डे बंद करून परिसरात पोलिसिंग कायम करावी अशी नागरिकांची आशा आहे. R N N news Marathi, Vasantnagar.